चला तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल हे बघितले होते. त्यामध्ये आपण महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग एवढ्या भागापर्यंत बघितलं होतो. आता महाराष्ट्रामध्ये विचार करायला गेलं तर एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत, तुम्हाला माहिती आहे. ते कोणकोणते आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर 6 प्रशासकीय विभागामध्ये नंबर 1चा प्रशासकीय विभाग घेतला होता आपण कोकण, नंबर 2ला घेतलं होतं नाशिक, नंबर 3चा विचार करायला गेलं तर पुणे, नंबर 4ला औरंगाबाद आताचा संभाजीनगर, नंबर 5 अमरावती, नंबर 6 नागपूर. आता आपण विचार करताना याच्यामध्ये किती, तर या कोकण प्रशासकीय विभागामध्ये जिल्हे किती, तर 7 जिल्ह्याचा विचार केला तर आपण जर विचार करायला गेला आपण पुन्हा तर एक मिनिट, पुणे प्रशासकीय विभागाचा विचार केला तर 5 जिल्ह्यांचा समावेश आहे. जर तुम्ही नाशिकमध्ये गेले तर 5 जिल्हे, छत्रपती संभाजीनगरचा विचार करायला गेलं तर एकूण 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. अमरावतीमध्ये 5 जिल्हे आणि नागपूरमध्ये 6 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर चला आपण बघून घेऊ आपण की त्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते जिल्हे त्याच्यामध्ये समाविष्ट होतात. सोप्या सोपी आहे बघा. नंबर 1ला घ्यायचं पुणे, पाठांतर करण्यासाठी पुणेला नंबर 1 पुणे, पुणेला सोडायचं नाही. त्याच्यानंतर सातारा, पहिला कोण घेतले पुणे, दुसरा घेतले सातारा, त्याच्यानंतर घ्यायचं सांगली, नंबर 3ला कोण घ्यायचं सांगली, नंबर 4ला घ्यायचं सोलापूर, नंबर 4ला कोण घ्यायचं सोलापूर, आणि नंबर 4-5ला बघा इथं कोल्हापूर आहे. कोण आहे कोल्हापूर. म्हणजे बघा पाठांतर करताना कसं पाठांतर करायचं, नंबर 1ला कोण घेतलं मी पुणे, नंबर 2 सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. पाठांतर करताना बघा पुन्हा पुन्हा मी रिपीट करत आहो, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, झाले 5 जिल्हे. सेम जायचं नाशिकमध्ये, नाशिकचा विचार करताना नाशिक 1 नंबरला घ्यायचं, नाशिक कोण आहे नाशिक नंबर 1ला. नाशिक नंतर जर तुम्ही घेतलं तर धुळे नंबर 2ला घ्यायचं धुळे, नंबर 3 जळगाव, नंबर 4 नंदुरबार आणि नंबर 5 तुमचं अहमदनगर. अहमदनगर म्हणजे बघा काय म्हणलं मी, यालाच नवीन नाव आहे आता मित्रांनो अहिल्यानगर. अहिल्यानगर म्हणजे अहिल्याबाई नगर असं नवीन नाव आहे. म्हणजे बघा तुम्हाला किती नाव सांगितले मी, तर नाशिक जिल्ह्यातसुद्धा 5 नाव आहे. नंबर 1ला कोण आहे तर नंबर 1ला तुमचं नाशिक. नंबर 2चा विचार करायला गेलं तर नंबर 2ला कोण दिलेला आहे तर नंबर 2ला धुळे घ्यायचं, नंबर 3 जळगाव, नंबर 4 नंदुरबार आणि नंबर 5 अहमदनगर. अहमदनगरचं नाव आहे नाशिक अहिल्याबाई नगर. आता हे झाले, इथे पुणेला 5 होते, नाशिकला 5 झाले. आता अमरावतीला 5 आहे म्हणून अमरावतीचे बघून घेऊ. तर सर्वात आधी घ्यायचा अमरावती जिल्हा, म्हणून अमरावती.
याच बहाण्याने आपले जिल्हे पाठांतर होतात. अमरावतीनंतर काय तर तुम्ही घेतले ते यवतमाळ, अमरावती यवतमाळ, त्याच्यानंतर इथंच घ्यायचा वाशिम, त्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकता अकोला आणि इकडे बुलढाणा, बुलढाणा. म्हणजे काय घेतो तुम्ही तर अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि बुलढाणा. त्याच्यानंतर जर विचार करायला गेलं तर किती तुमचे इथले 5 झाले, इथले 5 झाले आणि अमरावतीचे 5, म्हणजे नाशिकचे 5 झाले, पुणेचे 5 झाले, अमरावतीचे 5 झाले. चला तर विचार करू आता नागपूरमध्ये 6 आहेत, तर 6 कोणकोणते येतात ते बघून घेऊ. चला नागपूरमध्ये सर्वात आधी तर पहिला जिल्हा घेऊ आपण नागपूर, जो आहे तोच घ्यायचा पहिलं. नागपूरवरनं काय करायचं तर वर्धेला जाऊ आपण, म्हणून मग वर्धेला गेलो. वर्धेवरनं काय, वर्धेला लागूनच चंद्रपूर आहे म्हणून चंद्रपूरला गेलो. चंद्रपूरवरनं गडचिरोली जुळूनच आहे म्हणून गडचिरोलीला गेलो. त्याच्यानंतर गडचिरोलीवरनं घुमत इथं जवळजवळ गोंदियाला आलो आणि गोंदियावरनं नागपूरला मला पुन्हा परत यायचं आहे, तर येता येता मी भंडाऱ्याला आलो आणि भंडाऱ्यावरनं पुन्हा कुठं येणार तर नागपूरला येणार. म्हणजे असे तुमचे 6 जिल्ह्याच्या यामध्ये समावेश झाला. बघा नागपूर नंबर 1, नंबर 2 वर्धा, नंबर 3 चंद्रपूर, नंबर 4 गडचिरोली, नंबर 5 गोंदिया आणि नंबर 6 भंडारा असे तुमचे 6 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश होतो. मग त्यानंतर विचार करायचा तर कोकण, तुमच्या कोकणमध्ये किती जिल्हे आहेत? 7. नंबर 1ला घ्यायचं मुंबई शहर, दुसरा घ्यायचं मुंबई उपनगर, म्हणजे मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, झाले 7. म्हणजे बघा मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे 7 जिल्ह्यांचा समावेश तुमच्या याच्यामध्ये येतो. आणि शेवटचा प्रशासकीय विभाग आहे तुमचा तो म्हणजे कोणता तर औरंगाबाद. औरंगाबादचा विचार करायला गेलं तर औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर यामध्ये विचार करायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरचा जर आपण विचार करतो म्हणलं तर यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्याचा समावेश होतो ते आपण बघून घेऊ. तर लक्षात घ्या मित्रांनो, सर्वात आधी छत्रपती संभाजीनगर नंबर 1ला आहे. तिथूनच आपण जाऊ जालना, तिथूनच गेलं तर बीड, म्हणजे बघा छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, इथंच परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, परभणीवरनं गेले तुम्ही हिंगोली, तिथून खाली आलो आपण नांदेडला, नांदेडवरनं आलो लातूरला आणि लातूरवरनं कुठं आलो तर उस्मानाबादला.
आता उस्मानाबादचं दुसरं नाव बदललेलं आहे. उस्मानाबादचं नाव काय हे तुम्हाला शोधायचं आहे, मी पुढील लेक्चरमध्ये पुन्हा सांगणार. पण उस्मानाबादचं नाव काय, नवीन नाव ते तुम्हाला शोधायचं आहे. म्हणजे जर विचार करायला गेलं तर तुमच्या इथं 6 प्रशासकीय विभाग आणि त्या 6 प्रशासकीय विभागावरचे जिल्हे मी थोडक्यात सांगितलेले आहे. ते थोडक्यात जिल्हे तुम्हाला समजून घ्यायचे आहे आणि ते लिहूनसुद्धा काढायचे आहे. मी ज्या पद्धतीने बोलतो कोरा मॅप घ्यायचा आणि जिथं जिथं मी जिल्हे लिहून दिलेले आहे ते 5 ते 7 वेळा लिहायचे. तुमच्या प्रशासकीय विभागावाईज तुम्हाला 100% त्यामध्ये पाठांतर झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा रिपीट करतो, चला सर्वात आधी पुणे घेतो. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. नाशिकला जातो नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहमदनगर, त्यालाच म्हणतात अहिल्यानगर. मग जातो अमरावतीला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा. त्याच्यानंतर येतो नागपूरला, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा. त्यानंतर तुमच्या कोकण विभागात येतो मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि शेवटचा उरला छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि उस्मानाबाद. चला याचे नाव सांगून देतो, ते म्हटलेलं आहे तुम्ही धाराशिव. उस्मानाबादला काय म्हटलेलं आहे? धाराशिव. असे तुमचे एकूण 6 जिल्हे आणि तुमचे 6 प्रशासकीय विभाग आपण इथे बघितलेले आहेत. या हिशोबाने तुम्हाला वाचून घ्यायचं आहे आणि कोऱ्या मॅपवर तुम्हाला लिहून काढायचं आहे.